अरे ते झालं, पण मी तर माझं मी अडकून ठेवत असतो. गणेशकडे मोबाईल असतो संध्याकाळचं.
कशाला त्याला मोबाईल?
कशाला म्हणजे?
कशाला त्याला मोबाईल? केवढंच आहे ते.
काच फुटली 8,000 मोबाईलची ह्याची
असं जे वर खाली होती का?
तू मला काय सांगत नाही, 4,000 ती.
एकाच.
तुझ्या ह्याच्या बॉक्समुळे फुटली. हा नाही गेलो तिकडं.
अहो चला, पेपर आहे, 10ला 9:30 वाजून गेले.
आता ह्याची एक काच मिळते का नाही कायच ना.
म्हणजे
महिन्याचं नुकसान झालंय माझं. मी आता कामच नाही करणार.
कळलं तुला?
पैसे पहिले दे.
कळलं तुला?
अकाउंटला सोड पैसे.
काय? तुझा पेपर स्मार्ट.
नाही दिसायला लागल्यावर काय करणार मी?
शायनिंग करत होता म्हणून फुटला चष्मा. माणसं म्हणली असत्याने चॅनल मधली लय सारखा गॉगल लावून हिंडतोय.
आणि एक डोळा आता ते ठेवत आहे ना.
असला चष्मा लावल्यावर कुणीकडे बघतोय ही कळत नाही म्हणून माणसं असला चष्मा लावते ती. काय गरज नाही चष्मा लावायची.
ए.
आता कसं दिसायला लागलं एका डोळ्याने कुणीकडे बघ.
चला की, चला की, ऐका ना, ह्यासाठी म्हणतो तुमचा टाइमपास चालतो, माझं मी जाते.
जा.
जा.
नाही नाही, कुणाच्या माग लागत असं पण लय वैताग द्यायला लागलं सल्ली म्हणून.
नाही पण दाजी कसं दिसते ती एका चष्म्याने सांगा मला कमेंट करून.
तू 4,000 दे, काय सांगू 8,000.
माझ्या पुढे शायनिंग करायची गरजच नव्हती ना. हं? मी काय सांगितलं होतं?
नंतर करत आला पेपर आहे, 9:45 वाजून तिथंच.
मग चल ना मग.
बाळा आणि गेले गेले आपलं पोस्टातलं टाका नेऊन.
आता ह्या डोळ्याला काय झालं तुझ्या जबाबदारी.
ओ, पप्पा, पाय पडते.
पप्पा, ती चष्मा काढा.
अरे गप बस, तसं नसतं. एखादा एक तर डोळा वाचल का नाही माझा?
काय नाही होत, जावा दुसरा घेऊ.
एक डोळा वाचला तर काय वाईट आहे का?
बरं ऐका ना, ते पत्ता व्यवस्थित चिटकवले तर ती कपड्याचं दुकानदार आहे ना राहुल, त्यांच्यापाशी ठोम.
फोन करू.
Bye bye. कसं हसतं ते दाजी. आमच्या दोन पोरं आहेत आणि दाजी एक मोठं मुलगा आहे अजून, होय का ना? बरं वांग्याची भाजी कशी झाली ते सांगितली नाही, कसली लागली? चला दाखवते. भाकरी केले मैत्रिणी गणाला आणि ही त्यांना ना लाडू पॅकिंग करायसाठी बॉक्स आणायला लावले कविताच्या घरनं. चिकट टेप आणायला लावला, कारण का चिकट टेपच नव्हता, त्याच्यामुळं रात्री गेलो नाही आम्ही. तिथं ठेवलाय चिकट टेप. आणि <laughs> दुसरी गोष्ट, कारण का मी रात्री म्हणली होती पण लाडूचे हो का एवढ्या पॅकिंग करायच्या तर इथे मला नियोजनच केलं नाही मी बॉक्सचं ह्याचं. तर हे लाडूचं पॅकिंग करायचं आहे. भाकरी करता करता त्यांचं सगळं दिलं. अस्मिता आलती, तिला चहा केला. अस्मिता म्हणजे माझी दुसरी जाव. वांग केलं मस्तपैकी, बघू शकता. दाजींचा डबा दिला, गणू जेवला, दिदी जेवली. आता फक्त मी आणि तात्या आणि गणेश राहिलाय दुपारचं जेवण करायचा. आता गणेशला, मला आणि तात्यांना ज्वारीची भाकरी करते आणि तात्यांना करते, गणाला करते दुपारच्याला चपाती, नाही का ना?
हा, आणि मटकीची डाळ पण दळायची अजून.
मम्मी, किती वाजले गं?
बाया काय आज बंद नाहीत, आता 9:30 वाजल्यात, अजून अर्धा एक तास टाईम आहे बायका यायला. तोपर्यंत हे तुम्ही म्हणता ना हातावर काय लिहिलंय का, हे इंदोरच्या ताईसाहेबांचं पार्सल आहे, ते देवासला द्यायचं आहे, ते इंदोरच्या ताईसाहेबांचं आहे, म्हणून ती पत्ता लिहायताना लक्षात राहावं म्हणून हे असं लिहिलेलं आहे. म्हणून ते तुम्ही म्हणता काय लिहिलं आहे म्हणून सांगितलं तुम्हाला. ही डाळ आहे गावरानमधली, ह्या डाळीच्या पण ऑर्डरी पडतात मैत्रिणींनो. मला आज 2 ऑर्डर इथं मटकीच्या डाळीच्या पण. चला परत एका ताईसाहेबांचं तासभर मटकीची डाळ भिजाय घालायची आणि त्यातमध्ये थोडीशी मुगाची आणि हरभऱ्याची टाकायची आहे. आणि त्या ताईसाहेब, अहो ताईसाहेब आज करते तुमचं सांडगं. दुसरी गोष्ट अजून काय राहिले माझं बोलायचं नाही, काय राहिलं, हळदीच्या ऑर्डर येत ना आता आजपासून पडते त्या ताईसाहेबांना माझं पार्सल हळदीचा कट्टा उद्या परवा दिवशी येतो, या परवा दिवशी आला की तुम्हाला गुरुवारी टाकते.
मग पाणी पाणी आणलं की त्यात बॉटलमध्ये पाणी भरून शाळेत डबा.
शायनिंग बघितली का? शायनिंग काय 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 करू?
अगं म्हणलं की ती डबा घेऊन ये
अगं माझी बाय ती.
मॅडमला सांगितलं, मॅडम ती ना दुकानच बंद होतो कटिंग करण्याचं.
बरं वर बघ. मॅडम म्हणते ताका तुझा मनीषा ताई तुमचा गणेश लय सोजवळ आहे, लय सुसंस्कृत मुलगा आहे, संस्कृत मुलगा आहे.
सुजल
तुझं काय?
गप्प मी
त्या बोलली नाही म्हणून ती ऑन करते. बघा आता.
जा.
त्याला मी बोलले नाही ना आज, म्हणजे व्हिडिओमध्ये चालू करताना त्याच्यापासून सुरुवात करते ना. तर बघायचं का तुम्हाला बाळा काय गं माझी शोना? ओ गो बघा आता कसं हळू बोलते. जान शोना, ए शोना, काय नाही लांबनच तेवढं आणि असं कॅमेरा जवळ आणले अजिबात नाही बोलत, लय हाय बेकार. इकडं बघ ना. आता ती रुसलाय का माहितीये का? कॅट फूड संपलंय त्याचं, दूध प्याय नाही त्यो. कॅट फूड आणायचं तुला? आणायचं बापू? इकडं बघ.
मी चाललो शाळेत, बाय बाय.
Bye bye. ती दोन तिथं बसलेली असते ती बघा. चला आता राहिलेल्या चपात्या आणि भाकरी करते, बाकीचं काम झालंय माझं मैत्रिणींना. कपडे सुद्धा मशीनला लावून झालेत, लय कामाची मी. आता फक्त हे बाहेर नेऊन ठेवायचंय, पण आहे ना सकाळ सकाळच वारं सुटलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं वारं बंद झालं ना मग टाकावं बाहेर. थोडंसं 10-11 वाजता ऊन पडलं का नाही मग शांत झालेलं असतं वारं, आणि मग पाला वगैरे पडत नाही किंवा धूळ वगैरे येत नाही त्याच्यासाठी. ही सकाळच्या ह्यांची लय ये जा ये जा असती.
Bye bye. 9:30ला चाललाय बाळा तू शाळेत. खाचीन का मग भाकरी तू? होय बापू, का चपातीच करू? बरं करते. बाय.